खारुताई छोटीशी आहे का माहीत, राही कोठे सांगू का, झाडाच्या ढोलीत फिरे कशी सांगू का, छत्री घेऊन शेपटीची पांघरते अंगावर, शाल काळ्या पट्ट्यांची, खारुताई छोटीशी आहे का माहीत. अशी ही चिऊकाऊ काय किंवा खारुताई काय, खूप वर्षापूर्वीची आठवण जागी झाली. के जीच्या मुलांना बडबड गीतांमध्ये हे मी शिकवत होते. आता इतके वर्षानंतर ही खारुताई बघितली आणि केवढा आनंद झाला म्हणून सांगू. ही खारुताई काय, चिऊताई काय, या हळूहळू आता जाती नामशेषच होत चाललेल्या आहेत. प्राणी पक्ष्यांच्या अनेक जाती आहेत की ज्या नामशेष होत आहेत. खरं तर प्राण्या पक्ष्यांच्या गाण्यातूनच मुलांचं भावविश्व हे उलगडत जातं. पूर्वी तर ही गाणी खूप म्हणजे खूप मुलांना आवडत असायची, पण आता सगळंच बदललेलं आहे, त्याप्रमाणे यामध्येही बदल झालेला आहे. पण खरं तर गाणी आणि गोष्टींमध्ये छोटीशी मुलं खूप रममाण होतात. अशी ही खारुताई जेव्हा आमच्या घरासमोर आली ना, तेव्हा मीच इतके आनंदून गेले. चिमण्यांना तर दाणा पाणी रोजचंच आम्ही देतो, त्यामुळे आम्ही त्यांना धान्य देत असताना कितीही जवळ आलो तरी त्या आता उडत नाहीत, सरावलेल्या आहेत त्या आम्हाला. दाणा पाणी खाऊन झाल्यानंतर पुन्हा त्या आपापल्या घरट्यामध्ये निघून जातात. हा एक रोजचाच छंद झालेला आहे. पण आपल्या ह्या छोट्याशा खारुताईला सुद्धा एक डौल असतो बरं का. मी तांदूळ घातले होते तर त्यांची जी हालचाल आहे ती बघताना मला सुद्धा खूप मजा आली. दोन पायांचे इवलेसे दोन हात करून त्या खात असताना पाहून इतकं मस्त वाटत होतं. त्याचप्रमाणे त्यांच्या बसण्यामधला डौल, आपल्याला खात असताना कोणी बघतंय का नाही याची सुद्धा जाणीव नसलेला हा प्राणी. मला जर मजा आली तर मग मुलांना का नाही वाटणार? तेव्हा त्यांच्यासाठी केलेला हा छोटासा व्हिडिओ त्यांना जरूर दाखवा, ते पण असेच हरखून जातील असं नक्की वाटतं मला. धन्यवाद. भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. धन्यवाद.